संपूर्ण महाराष्ट्रासह अकोले तालुक्यात बैलपोळा सण उत्साहात साजरा झाला. अकोले तालुक्यातील राजूर गावात बैलपोळा सणाची मोठी धूम पाहायला मिळाली. राजूर गावातील प्रतिष्ठित व्यापारी शेतकरी भाऊराव शेठ लहामगे यांच्या बैलांच्या जोडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पोळ्यानिमित्त त्यांनी नारायणगाव येथील घोड्यांच्या नृत्यांचा खास कार्यक्रम देखील आयोजित केला होता. कार्यक्रमाला मोठी गर्दी जमली होती. या खास क्षणी राजूर पोलीस ठाण्याचे API Deepak Sarode यांचा सत्कार घोड्याने हार आणि श्रीफळ देऊन केला. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बळीराजाची मिरवणूक काढत मारुती मंदिर आणि राम मंदिरापुढे बैलांनी सलामी दिली. पोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी वर्षभर कष्ट करणाऱ्या बैलांना विश्रांती देऊन त्यांची पूजा केली. बैलांना झूल, शाल आणि रंगीबेरंगी माळा घालून सजवण्यात आलं होतं. यासोबत बैलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. पुरणपोळीसारखे गोड पदार्थ बनवून हा सण आनंदात साजरा करण्यात आला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोले पोलीस प्रशासन सज्ज झालं असून सोमवारी 25 ऑगस्टला अकोले पंचायत समितीच्या हॉलमध्ये गणपती मंडळ तसेच डीजे चालक मालक यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत गणपती मंडळांना पोलीस प्रशासनाकडून सूचना करण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे. अकोले तालुक्यात असलेल्या प्रसिद्ध रंधा धबधब्यावर लवकरच काचेचा पूल उभारण्यात येणार आहे. पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी हा महत्त्वाकांक्षी स्कायवॉक प्रकल्प साकारला जात आहे. या कामासाठीच्या निविदा प्रसिद्ध झाल्या असून पुढील 12 महिन्यात या पुलाचे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामुळे पर्यटकांना रंधा धबधब्याच्या विहंगम दृश्याचा थरारक अनुभव घेता येणार आहे. अकोले तालुक्यासह संगमनेर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे अनेक भागांमध्ये शेतीचे पाणी साचले असून नद्या नाल्यांनाही पूर आला आहे. विशेषतः घाटमाथ्यावर रतनवाडी, घाटघर, पांजरे, भंडारदरा या परिसरामध्ये मुसळधार पावसाच्या सरी बरसत आहेत. पुढील 24 तासात अकोले तालुक्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
अकोले तालुक्यातील कळस खुर्द गावात अद्यापही अनेक गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही. या योजनेसाठी पात्र असूनही प्रशासकीय दिरंगाई आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे त्यांना हक्काचे घर मिळू शकलेले नाही. अनेक कुटुंबांनी वारंवार अर्ज करूनही त्यांना अपेक्षित असा प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळं त्यांना अजूनही कच्च्या घरांमध्येच राहावं लागतंय. शासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर पात्र लाभार्थ्यांना घरकुल उपलब्ध करून द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. बुधवारी 27 ऑगस्टला अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठबळ देण्यासाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. अकोले ITI ground या ठिकाणावरून ही रॅली निघणार आहे. पुढे अकोले सुगाव फाट्यावरून कोतुळ, ब्राह्मणवाडा, ओतूर आणि शिवनेरी या ठिकाणी मुक्काम असणार आहे. शिवनेरी ते मुंबईच्या आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं मराठा बांधवांना जमण्याचे आवाहन मराठा समाजाकडून करण्यात आलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या संगमनेर दौऱ्यावर येणार आहेत. उद्या रविवारी सायंकाळी 5 वाजता त्यांचे शहरात आगमन होईल. या दौऱ्यात ते शिवसेना महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करणार आहेत. यासोबत ते जाहीर आभार सभा घेऊन जनतेशी संवाद साधतील. या दौऱ्यामुळे संगमनेरमधील राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता आहे. अकोले शहरात रावण दहनाला आदिवासी समाजानं विरोध दर्शवला आहे. सामाजिक कार्यकर्ते महेश कोकतरे तसेच आदिवासी समाजाच्या वतीनं अकोले आणि राजूर पोलिसांना निवेदन देण्यात आलं आहे. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन केले जाऊ नये अशी मागणी करत आदिवासी संघटनांनी पोलीस ठाण्यात निवेदन दिलं आहे. या निवेदनात त्यांनी म्हटलंय की रावण हा आदिवासी समाजाचा राजा असून दसऱ्याच्या दिवशी आम्ही त्याची पूजा करतो. रावणाबद्दल चुकीचे गैरसमज पसरवले जात असल्यानं समाजात संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे असे गैरसमज पसरवणाऱ्यांना समज द्यावी अशी मागणीही या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.